नमस्कार, गुड मॉर्निंग. कशात सर्व? तर आपली जी आत्ता अलीकडची बदललेली लाईफस्टाईल आहे त्यामुळं बरेच आजार नवीन नवीन आपल्याला इंट्रोड्यूस व्हायला लागलेत किंवा जे जुने आजार होते त्यांचं प्रमाण आता आपल्याला जास्त दिसायला लागलेलं आहे. हायपरटेन्शन असेल, डायबिटीज असेल, ह्याच्या पेशंट पण वाढायला लागलेत आणि बऱ्याच लोकांना अलीकडे लाईफस्टाईलमुळं किंवा असलेल्या शारीरिक आजारामुळं लैंगिक समस्या पण जाणवायला लागल्या. परवाच माझ्या वाचण्यात एक रिसर्च आला की ज्यात लैंगिक समस्येचं प्रमाण जवळजवळ 30% वाढलेलं आहे आणि भारतामध्ये लैंगिक शिक्षणाचा अभाव किंवा फार कमी शिकवलं असल्यामुळे लोकांच्या त्याविषयी गैरसमज फार आहेत. त्याचे प्रॉपर आपण औषधं घेत नाही, प्रॉपर त्याचे मेडिसिन घेत नाही, त्यामुळे लैंगिक समस्या बळकावतात, समस्यात अजून वाढ होते, नैराश्य वाढतं, बऱ्याच अशा गोष्टी होतात की ज्या आपल्याला टाळू शकतो. आपण जर योग्य औषध उपचार घेतला तर आपण त्या गोष्टी टाळू शकतो. तर नमस्कार, मी डॉक्टर रवी खेतमर तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा विषय तुमच्या अर्थातच लक्षात आला आहे, आपण आज लैंगिक समस्या याविषयी बोलणार आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा प्रयत्न करा, कारण असा एक ज्यूस मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की जो व्हायग्रासारखं काम करतो आणि तो नॅचरल आहे, जी सहज आपल्या घरात अवेलेबल वस्तू असतात त्यापासून बनवला जातो. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर लैंगिक समस्या बऱ्यापैकी आपल्याला स्त्री आणि पुरुष दोघांच्यातही जाणवते, पण ह्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यत्वे करून पुरुषात जाणवणाऱ्या लैंगिक समस्या याविषयी आपण बोलणार. बऱ्याच लोकांना erectile dysfunction किंवा शीघ्रपतन, बऱ्याच लैंगिक समस्या बऱ्याच लोकांना भेडसावत आहेत. याची कारणं आपण सुरुवातीला बघूया, त्यावर उपाय काय करायचे ते आपण बघूया. तर आता आपण शारीरिक आजारांविषयी बोलूया. तर ह्यामध्ये महत्त्वाचे आपल्याला नेहमी आढळणारे आजार अनकंट्रोल हायपरटेन्शन आणि अनकंट्रोल डायबिटीज. अनकंट्रोल हायपरटेन्शन असलेल्या पेशंटमध्येही सेक्सची भावना कमी आपल्याला दिसते किंवा अनकंट्रोल डायबिटीज असेल तरी त्या पेशंटमध्ये आपल्याला erectile dysfunction हे बऱ्याचदा कॉमन दिसतं. त्याचबरोबर मानसिक ताणतणाव ह्या आत्ताच्या लाईफस्टाईलमुळे बऱ्याच पेशंटमध्ये आपल्याला जाणवतो. कामाचा एवढा ताण असतो की त्याचा परिणाम कुठेतरी वैवाहिक जीवनावर आपल्याला दिसतो. तर आपल्याला बऱ्याचदा आता असं दिसून येतं की कामामुळं किंवा व्यवसायामुळं किंवा नोकरीमुळं बरेच कपल्स हे सुरुवातीला लग्न झाल्या झाल्या मूल त्यांना नको असतं, मग ते 3 वर्ष किंवा 4 वर्ष किंवा 6 वर्षानंतर प्रयत्न करतात. त्यावेळी त्यांची शारीरिक क्षमता अत्यंत चांगली असते, पण ते टेन्शन एवढे घेतात त्या गोष्टींचं की त्यावेळी आपल्याला त्या पेशंटमध्ये त्या तात्पुरत्या वेळेपुरतं erectile dysfunctions किंवा अर्ली इजॅक्युलेशन ह्या प्रॉब्लेम पेशंटला फेस करताना आपल्याला दिसतात. बऱ्याच असे विकार आहेत, म्हणजे हृदयाचे जुने विकार आहेत किंवा क्रॉनिक किडनी डिसीज आहेत, क्रॉनिक लिव्हर डिसीज आहेत, अशा पेशंटमध्ये सुद्धा आपल्याला कुठेतरी लैंगिक भावना कमी झालेली आपल्याला दिसते. तर अशा ज्या शारीरिक आजार आहेत तर त्यासाठी आधी ते शारीरिक आजार कंट्रोलमध्ये आले पाहिजे. जर तुमचा डायबिटीज जास्त वाढला असेल तर डायबिटीज आधी कंट्रोलमध्ये आला पाहिजे. हायपरटेन्शन म्हणजे बीपी जास्त असेल तर बीपी कंट्रोलमध्ये आला पाहिजे आणि त्यानंतरच मग आपण कुठेतरी लैंगिक चिकित्सेसाठी प्रॉपर औषध आपण घेतली पाहिजे. तसंच भय, ताणतणाव, मानसिक तणाव ह्यासाठी पण प्रॉपर आपण औषधं घेतली पाहिजेत. गरज पडली तर मानसोपचार तज्ज्ञ जे असतात त्यांचाही आपण सल्ला घेतला पाहिजे, कारण की शारीरिक स्वास्थ्याबरोबर मनाचंही स्वास्थ्य अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला आहार व्यवस्थित पाहिजे. आहार जर आपला व्यवस्थित असेल तर आपलं वजन नियंत्रित राहतं. अतिलठ्ठपणा असेल तर तोही लैंगिक समस्या निर्माण करायला कारणीभूत ठरतो. त्यामुळे आहार आपला व्यवस्थित पाहिजे, झोप आपली व्यवस्थित पाहिजे. बऱ्याचदा ज्यांचं जागरण जास्त होतं किंवा झोप अत्यंत कमी घेतात त्या लोकांना लैंगिक समस्या बऱ्याचदा जाणवते. त्यानंतर बऱ्याच लोकांमध्ये आपल्याला व्यायामाचा अभाव आढळतो, म्हणजे व्यायाम अजिबातच करत नाही, दिवसभर बैठे काम करतात किंवा बरेच लोक भरपूर व्यायाम करतात, दिवसभर कष्ट भरपूर करतात आणि त्याचा कुठेतरी वैवाहिक जीवनावर किंवा लैंगिक समस्या उत्पन्न होण्यावर कारणीभूत ठरते. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण टाळायच्यात. जेवढं स्वस्थ जगता येईल तेवढं स्वस्थ जगायचं आहे. मानसिक ताणतणाव जेवढा कमी ठेवता येईल तेवढा कमी ठेवायचा आहे. आणि हे दोन्ही पार्टनरना लागू पडते. मानसिक ताणतणाव म्हणजे स्त्री पार्टनरचाही मानसिक ताणतणाव कमी पाहिजे, पुरुष पार्टनरचाही मानसिक ताणतणाव कमी पाहिजे. तर आपल्याला कुठेतरी आपण ह्या लैंगिक समस्येवर मार्ग काढू शकतो. विदेशात लैंगिक शिक्षण हे प्रॉपर दिलं जातं, पण आपल्या भारतात त्याचा अजून तेवढासा प्रसार न झाल्यामुळं लोक कुठेतरी बंगाली बाबाकडे जा किंवा कुठेतरी गुप्त रोगांच्याकडे डॉक्टरांच्याकडे जा, म्हणजे ते डॉक्टर नसतात, भोंदू डॉक्टरांच्याकडे जाऊन औषधं खा असे प्रकार करतात. मग त्यामुळं फायदा किती होतो हे माहीत नाही, पण शरीराचं नुकसान व्हायची शक्यता फार असते. म्हणून प्रॉपर तिची जी औषधं असतात ती जर आपण व्यवस्थित घेतली तर आपण 100% यातून बाहेर पडतो. मी आता सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आता मी थोडासा एक ज्यूस सांगतोय की जो शरीरात व्हायग्रासारखं काम करतो. आता व्हायग्रा काम काय करतं, तर व्हायग्रा नायट्रिक ऑक्साईड म्हणून एक घटक असतो, ते शरीरातलं वाढवतं. नायट्रिक ऑक्साईडचा परिणाम काय होतो, तर इरेक्शन व्हायला नायट्रिक ऑक्साईड फार गरजेचं आहे. नायट्रिक ऑक्साईड वाढवणारे काही घटक आपल्या जर आहारात असेल तर इरेक्शन हे वाढेल आणि वेळ सुद्धा वाढेल, अर्ली इजॅक्युलेशनला त्याचा फार फायदा होईल. तर त्यामध्ये येणारं महत्त्वाचं म्हणजे कलिंगड. कलिंगडात नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण भरपूर आहे. त्याचबरोबर बीट, मग आपण थोडं कलिंगड घ्यायचं, थोडं बीट घ्यायचं, त्याबरोबर नट्स म्हणजे बदाम असतील किंवा अक्रोड असतील तर ते नट्स आपल्या त्यात इन्क्लूड करायचे. त्याचबरोबर हिरव्या पालेभाज्या, हिरव्या पालेभाज्यामध्ये पर्याप्त मात्रेत अँटीऑक्सिडंट असतात, त्याचाही उपयोग कुठेतरी नैराश्य दूर करायला आणि स्ट्रेस दूर करायला आपल्याला फार चांगला होतो. आणि त्याबरोबर डाळिंबाचे दाणे. आता हे सगळं एकत्र करायचं आणि यांचा ज्यूस करायचा. स्मूथी करतो, ज्यूस करतो, त्याप्रमाणे ज्यूस करायचं आणि दिवसातनं एकदा घ्यायचं. ज्याला इरेक्टाईल डिस्फंक्शन आहे, अर्ली इजॅक्युलेशनचा प्रॉब्लेम आहे, त्यांनी हे शक्यतो रोज घ्यायचा प्रयत्न करा. आणि त्याचबरोबर ज्या आपल्याला ज्या रसाळ फळं आपण जी म्हणतो, म्हणजे बेरीज आहेत, रेड बेरीज, ब्लूबेरीज, तर तेही आपल्या जेवणात येऊ द्यात. त्याचबरोबर प्रोटीनयुक्त आहार आपल्या जेवणात असायला पाहिजे. म्हणजे प्रोटीनयुक्त आहार म्हणजे आपल्या त्यात पनीर वगैरे किंवा डाळी येतात किंवा मांस, मटण ह्यांचंही प्रमाण आपल्या जेवणात असायला पाहिजे. आणि ह्या सगळ्यांच्या बरोबर एक महत्त्वाचं आहे की व्यसन हे कमी झालं पाहिजे. तंबाखू, गुटखा, दारू किंवा सिगरेट ह्याच्यामुळं कुठेतरी लैंगिक समस्या बळावते किंवा स्पर्म काउंट कमी होतो आपल्याला असं बऱ्याचदा दिसून येतं. त्यामुळे ह्या गोष्टी पूर्ण टाळायच्या. चहा कॉफी जास्त होत असेल तर पूर्ण टाळायच्या. हेल्दी जेवढं खाता येईल तेवढं खायचं आणि हा ज्यूस तुम्ही नक्की ट्राय करा. ज्यांना लैंगिक समस्या आहे त्यांना हा नॅचरल मी वायग्रासारखा ज्यूस सांगितलेला आहे. तर ह्या विषयी अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर औषध उपचार चालू करायचे असतील तर आपण नक्की ह्या विषयी आपण नक्की बोलूया. तर धन्यवाद. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. तुमच्या ज्या काही कमेंट्स असतील, काही शंका असतील त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सोडा. धन्यवाद.